शेतकरी, कष्टकरी, कामगार आणि सर्व नागरिकांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
घेऊनी दिव्यांचा प्रकाश सोनेरी, माळोनी गंध मधुर उटण्याचा, करा संकल्प सुंदर जगण्याचा, गाठुनी मुहूर्त दिवाळीच्या सणाचा.
या पवित्र सणाच्या निमित्त आपल्या सर्वांच्या आयुष्यात आनंद, समृद्धी आणि सुखशांती नांदो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
दिवाळीच्या प्रकाशाने आपलं जीवन उजळून निघो. पुन्हा एकदा दिवाळीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे.
फुलवाती अंगणात सोन सकाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.
नमस्कार, मी प्राध्यापक उत्तमकुमार रामचंद्र कांबळे. आपणा सर्वांस या दिवाळीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. ही दिवाळीचा सण मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो, पण यावर्षी शेतकरी राजा संकटात आहे. शेतकरी राजा संकटात आहे म्हणजे सर्व जनता संकटात आहे. इथला जो सर्व घटक जे आहेत या संकटामुळं भयभीत झालेले आहेत आणि या संकटामध्ये त्यांना सावरण्याची शक्ती मिळाली पाहिजे, त्यांना सावरण्याचं बळ मिळालं पाहिजे, अशी मी सर्वांना दीपावलीच्या निमित्तानं हार्दिक शुभेच्छा देतो. कारण मानवी जीवन हे अनेक प्रकारे जगत असताना संकटं येत असतात आणि संकटावर मातही करत असतात. तसं मात करण्याची आपल्याला ऊर्जा निर्माण झाली पाहिजे आणि आपलं पूर्वायुष्य पूर्ण सु सुरळीत आलं पाहिजे. काही कालावधी लागेल, पण मनुष्य प्राणी पुन्हा आपल्या वाटेनं अनेक काटे काढत आपली एक वाट, नवीन पायवाट निर्माण करून आपलं सुख शोधण्याचा प्रयत्न झाला पाहिजे. आणि जे काही आपल्या वाटेला आलेलं आहे ते बाजूला सारून आपण आनंदाचाही क्षण आपण लुटला पाहिजे. आणि दिवन दीपावली हे आनंदाचं आहे. तो एक दिव्याचा सण आहे. दिव्याचा सण म्हणजे अंधारातून प्रकाशाकडे जाण्याचा सण आहे, दुःखातून आनंदाकडे जाण्याचा सण आहे. आणि सर्व आपलं जे जवळची माणसं आहेत त्या माणसामध्ये आनंदानं तोंड गोड करण्याचा हा सण आहे. तर सर्वांची या निमित्तानं दिवाळी गोड व्हावं हीच एक अपेक्षा व्यक्त करतो. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.